आमदारांना जोड मारण्यात येत आहे. शिरसाट आमदारांचा, गायकवाड आमदारांचा एकच पर्व ओबीसी एकजुटीचा. थांबा जरा, थांबा. हा, पुढं. एकच पर्व ओबीसी एकजुटीचा. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. आमदार गायकवाडांचा, आमदार शिरसाटांचा. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. या आमदाराचं करायचं काय? राष्ट्रीय नेते, अन्न नागरी मंत्री माननीय भुजबळ साहेब 375 जातीचं नेतृत्व भारतामध्ये समन करत आहेत. त्या नेतृत्वाला कुठेतरी डॅमेज करण्याचं काम एक मुख्यमंत्री हा मराठा समाजाचा नसतो, हा पूर्ण राज्याचा, सर्व समाजाचा असतो. परंतु मुख्यमंत्री शिंदे साहेब, तुम्ही ओबीसीवर अन्याय करत आहात, भुजबळ साहेबांना डॅमेज करत आहात आणि तुमचे आमदार तुम्हाला परत निवडून यायचं नाही काय ओबीसीच्या मतावर? काय म्हणतात गायकवाड आणि तुमचे शिरसाट, ते भुजबळ साहेबांना बाहेर काढा. अहो, तुमच्याच कंबरट्यात ओबीसी ओबीसी समाज लात घालून तुम्हाला आमदारची पायरी नाही चढून देणार. इतका ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. आज या ठिकाणी यादव वकील असतील, सर्वच आहेत, गायकवाड भाऊसाहेब आहेत माझे सभापती. आम्ही सर्वांनी मिळून भुजबळ साहेबांबद्दल जे बेताल वक्तव्य करणारे या आमदारांचा जाहीर निषेध केला. शिंदे समितीने 54 लाख कुणबी बोगस दाखले दिलेले आहेत, ते रद्द करावे आणि या ठिकाणी ओबीसी समाजावर जो अन्याय होतोय ते अन्याय कुठेतरी थांबवला पाहिजे, अशी सर्वसामान्य ओबीसी समाजाची भावना आहे. आज या ठिकाणी लाखोचा मेळावा ओबीसी समाजाने घेतला होता आणि काय म्हणतात, भुजबळ साहेब विशिष्ट समाजाचे नेते, असं तुम्हाला म्हणायचं याद राखा म्हणाल तर भुजबळ साहेब हे आमचं दैवत आहे, 375 जातीचं नेतृत्व आहे आणि ती जर आमची बाजू नाही घेणार, आमची बाजू कोण घेणार आहे? भुजबळ साहेबांना हक्क आहे ओबीसीच्या प्रश्नावर आवाज मांडण्यासाठी. ते काय आज उभं राहिलेत का? 35-40 वर्ष झालं आज या ठिकाणी ते ओबीसीचं काम करतात आणि तुम्ही काय म्हणता, काय करता तुम्ही? तुम्हाला माहिती आहे का, तो माणूस आज 70-75 सालापासून शिवसेनेपासून आज कुणाला दम देताय तुम्ही?
भुजबळ साहेबाला 375 जाती समुदाय त्याच्या मागं उभा आहे. आजच्या या निमित्ताने मी एवढंच सांगेल, जी शिंदे समिती आहे मागासवर्गीय मराठा समाजाचा कुठं मागासवर्गीय आयोग असतो काय? त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा केलेला आहे. मागासवर्गीय समाजाचे लोक त्याच्यात पाहिजे. काही करायला लागलाय तुम्ही? समाज कसा उभं बसेल? तुम्ही म्हणाल ती दिशा आहे का? तुम्ही म्हणाल ती कायदा आहे का? आजच्या या ओबीसीच्या संघर्ष समितीच्या वतीने शिंदे आयोगाचा, मुख्यमंत्र्याचा आणि शिरसाट आमदार, गायकवाड आमदार जाहीर निषेध करतो आणि या सरकारला पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, सदबुद्धी देवो.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व. ओबीसी एकजुटीचा. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.